सतीश भोसले उर्फ खोक्याचा ट्रान्झिट रिमांड आता बीड पोलिसांना मिळालाय. खोक्याला Maharashtra त आणण्याचा मार्ग मोकळा झालाय. ट्रान्झिट रिमांड मिळाल्यानं बीड पोलिसांना आता खोक्याचा ताबा मिळालाय. आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत खोक्याला आता बीडमध्ये आणलं जाणार आहे. महत्वाची बातमी आपण पाहतोय, सतीश भोसले उर्फ खोक्याचा आता ट्रान्झिट रिमांड बीड पोलिसांना मिळालाय. त्यामुळे आता खोक्याला Maharashtra त आणण्याचा मार्ग मोकळा झालाय. या खोक्याला प्रयागराजमध्ये अटक करण्यात आली होती आणि या प्रकरणी आज त्याला न्यायालयात हजर केलं, तर खोक्याचा ट्रान्झिट रिमांड आता बीड पोलिसांना मिळालाय. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विकास माने यांच्याकडून. विकास, अतिशय महत्वाचा ट्रान्झिट रिमांड खोक्याचा आता बीड पोलिसांना मिळालाय. कधीपर्यंत खोक्याला Maharashtra त आणलं जाऊ शकतं?
कल्याणी, निश्चित आपण पाहतो की सतीश भोसले उर्फ खोक्या याला प्रयागराज या ठिकाणच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि हजर केल्याच्या नंतर 48 तासांच्या आतमध्ये त्याला खरं तर Maharashtra मध्ये आणणं गरजेचं आहे आणि Maharashtra त आणल्याच्या नंतर त्याला न्यायालयाच्या समोर देखील हजर करणं हे महत्वाचं असणार आहे. सतीश उर्फ खोक्या भोसले याला या ठिकाणी न्यायालयात हजर केल्याच्या नंतर 48 तासांचा हा ट्रान्झिट रिमांड जो आहे तो मिळालेला आहे आणि या ठिकाणी प्रयागराज पोलीस आणि बीडचे पोलीस हे दोघेही या ठिकाणी त्या ठिकाणच्या न्यायालयामध्ये हजर होते आणि याच दरम्यान 48 तास सतीश भोसले बीड पोलिसांच्या ताब्यात असणार. त्याच्यानंतर 48 तासाच्या आत त्याला बीड जिल्ह्यात आणून शिरूर न्यायालयासमोर हजर करणे हे महत्वाचं असणार आहे. 48 तासांचा वेळ असल्यामुळे त्याला आता नेमक्या कशा स्वरूपात आणलं जातं हे महत्वाचं असेल. मात्र जी आतापर्यंत प्रामुख्याने माहिती मिळालेली आहे ती अशी आहे की त्याला प्लेनने आणता येईल किंवा नंतर जर तो बाय कार आला तर त्या दरम्यान त्याला लवकरात लवकर न्यायालयामध्ये हजर करणं हे महत्वाचं असणार आहे. परंतु यात प्रामुख्याने कारण की सुट्टीचा कालावधी असल्यामुळे त्याला ट्रान्झिट रिमांड मिळालेला आहे, त्यामुळे त्याला Maharashtra त आणण्याचा जो मार्ग होता तो पूर्णपणे मोकळा झालेला आहे आणि त्याला या ठिकाणी आणल्याच्या नंतर बीडच्या मुख्य पोलीस मुख्यालयामध्ये आणलं जाईल आणि त्यानंतर शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये त्याला हजर केलं जाईल. कारण की 4 गुन्हे जे आहेत ते सतीश भोसले याच्यावरती या ठिकाणी दाखल आहेत आणि याच गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवरती त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे.
नक्कीच विकास, त्यामुळे इथे आणल्यानंतर पुढची प्रक्रिया काय असेल हे पाहणं महत्वाचं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.